नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या गटाशी मी प्रामाणिक आहे व राहणार. नगरसेवक रणजीत घाडगे. माझ्याविषयी पसरविल्या जात असलेल्या अफवा निराधार असल्याचा खुलासा घाडगे यांनी केला. भारतीय जनता पार्टीचे खासदार संजय काका पाटील व भाजपचे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते भावी आमदार प्रभाकर बाबा पाटील यांच्या विचाराशी मी प्रामाणिक आहे. मी खासदार संजय काका पाटील यांचा समर्थक म्हणून काम करीत आहे व भविष्यात देखील खासदार संजय काका यांचेच काम करणार आहे. माझ्याविषयी पसरविल्या जात असलेल्या अफवा चुकीच्या व निराधार असून मी नाराज नाही अथवा मी कोणालाही भेटायला जाणीवपूर्वक गेलेलो नाही. जाणीवपूर्वक काही गोष्टी खोडसाळपणे झालेल्या आहेत, त्या चुकीच्या आहेत, असा स्पष्ट खुलासा खासदार संजय काका पाटील गटाचे समर्थक रणजीत दादा घाडगे यांनी केलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून रणजीत घाडगे यांच्याविषयी कवठेमहांकाळ शहरात जाणीवपूर्वक अफवा पसरविण्याचे काम केले जात आहे. यामध्ये दोन दिवसापूर्वी काही घटना योगायोगाने घडलेल्या होत्या, त्यामध्ये मी जाणीवपूर्वक सामील नव्हतो व नाही, परंतु काही माध्यमांच्या माध्यमातून मला सामोरे आणण्याचा केलेला प्रयत्न संपूर्णपणे चुकीचा आहे. मी असे कोणतेही चुकीचे कृत्य केलेले नाही. मी खासदार संजय काका पाटील यांचाच कार्यकर्ता आहे व राहणार आहे. नगरपंचायत देखील मी कोणावरही नाराज नाही. जी नाराजी असेल तर मी माझ्या नेत्याला बोलून दाखवितो, परंतु बाहेर बोलून मी माझ्या गटाचे प्रदर्शन करणार नाही व केले देखील नाही. प्रभाकर बाबा पाटील यांच्या विचाराशी मी प्रामाणिक आहे, असा स्पष्ट खुलासा रणजीत घाडगे यांनी केलेला आहे. यावेळी खासदार संजय काका पाटील यांचे समर्थक जलालभाई शेकडे, अक्षय भैया पाटील उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना नगरसेवक रणजीत घाडगे काय म्हणाले पुढे पाहूया. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
मी नगरसेवक रणजीत घाडगे. मी खासदार संजय काका पाटील संजय काका पाटील व भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या यांचा समर्थक असून गेले गेल्या कित्येक वर्षापासून या शहरामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून जाणून जाणून बुजून काही अफवा पसरवण्याचं काम या शहरामध्ये सुरू आहे. तसं काहीही नसून मी इथून पुढच्या काळात खासदार संजय काका पाटील व प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखालीच काम करणार असून या कवठेमहांकाळ शहरात त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष व पक्ष वाढवण्यासाठी काम करणार आहे. नगरपंचायतमधील खासदार संजय काका पाटील गट हा मजबूत असून कोण कुठेही जाणार नाही. हा जाणून बुजून या शहरामध्ये अफवा उद्योग काही मंडळी मुद्दामून जाणून बुजून करत आहेत. पण आमचा नगरपंचायतमधील हा गट हा एकसंघ आहे. कोणताही वादविवाद आमच्या नगरपंचायतमध्ये नाही. तरी आम्ही सर्व नगरसेवक मिळून खासदार संजय का पाट काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे.